तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आज आपला टॉपिक आहे की ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं, अंगावरून माप कसं घ्यायचं हे आपण डिटेलमध्ये पाठीमागच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो होतो. मी त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला शेअर करणार आहे. बघा, एखादा ब्लाऊज जर शिवायचा असेल आपल्याला तर दोन पद्धतीने आपल्याला मापं घ्यावी लागतात किंवा घेता येतात. एक पहिली मेथड म्हणजे आपण अंगावरचं माप घेऊ शकतो आणि दुसरी मेथड म्हणजे आपण मापाच्या ब्लाऊजवरून पण माप घेऊ शकतो. पण सगळ्यात बेस्ट मेथड म्हणत असाल तर माझ्या मते की अंगावरचं माप घेतलं तर तुम्ही अतिशय तुम त्यांच्या बॉडीनुसार त्यांच्या साईजनुसार तुम्ही ब्लाऊज हा परफेक्ट शिवू शकता. कारण ज्यावेळेस आपण ब्लाऊजवरून माप घेतो तर त्यावेळेस तो कुठं कुणी शिवलेला असतो, कसा शिवलेला असतो, त्याची फिटिंग कशी बसते हे आपल्याला माहिती असते. आणि जर समजा तो परफेक्टच बसत असेल तर आपण त्या ब्लाऊजवरून माप कसं घेऊ शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज शिकणार आहोत. बघा, जर जर तुमचा ब्लाऊज मापाचा व्यवस्थित बसत नसेल कस्टमरला तर त्या ठिकाणी तुम्हाला त्यांचे मोजकेच माप घ्यायचे आहेत. ते कशा पद्धतीने घ्यायचे आहेत, ज्या ठिकाणी ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम त्यांना येत असेल म्हणजेच मापाच्या ब्लाऊजमध्ये त्यांना कुठे कुठे प्रॉब्लेम येत असेल तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला कशा पद्धतीने माप घ्यायचे तर हे पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करायचा आहे, मैत्रिणींसोबत शेअर पण करायचा आहे, जेणेकरून त्यांना पण योग्य ते नॉलेज मिळेल. तुमचा कुठलाही ब्लाऊज असू द्या, जसं की कटोरी blouse, pack neck blouse, princess cut, deep neck blouse, तुमचा कुठलाही ब्लाऊज असू द्या, सगळ्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला सेमच पद्धतीने तुम्हाला मापं घ्यायची असतात. बरीचशी मापं अशी आहेत की जे आपण डायरेक्ट ब्लाऊजवरून पण काढू शकतो आणि बरीचशी मापं अशी आहेत की ती ब्लाऊजवरून माप आपल्याला घेता येत नाही, त्याच्यासाठी आपल्याला बॉडीच लागते, म्हणजेच बॉडीवरूनच आपल्याला माप घ्यावं लागतं. अशी पण मापं भरपूर आहेत. तर पण त्या ठिकाणी काय करायचं, कशी ट्रिक यूज करायची ते पण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी कुठलाही तुमच्याकडे मापाचा ब्लाऊज आलेला असेल तर त्या ब्लाऊजला तुम्हाला सगळ्यात आधी इस्त्री करून घ्यायची व्यवस्थित. म्हणजे जर तुमच्या ब्लाऊजवरती जर छोट्या मोठ्या गड्या घड्या असतील, क्रीज असतील तर त्यामुळे तुमचं मापामध्ये चेंजेस होऊ शकतात किंवा तुम्हाला माप घेताना व्यवस्थित घेता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यात आधी तुम्हाला त्या मापाच्या ब्लाऊजला तुम्हाला इस्त्री करून घ्यायचे, प्रेस करून घ्यायचे. तर ते मी पाठीमागच्या साईडचा एक एक भाग घेतलेला आहे आणि इथून फिटिंग चालू होते, इथून आपला हा प्लेन भाग आहे, तर मी त्या ठिकाणी अशा पद्धतीनं प्रेस करून घेणार आहे.
अशा पद्धतीने आपलं इथं इस्त्री करून झालेलं आहे. आता आपण ह्या ब्लाऊजवरून आपण माप कसं घ्यायचं हे आता आपण शिकणार आहोत. बघा, ब्लाऊजसाठी आपल्याला एवढ्या मापांची गरज असते. तर बघा, या ठिकाणी फुल शोल्डर, पुढची उंची, मागची उंची, छाती, कंबर, शोल्डर ते अपेक्स, अपेक्स ते अपेक्स, शोल्डर ते लोअर चेस्ट, त्याच्यानंतर रेडी शोल्डर, त्याच्यानंतर पुढचा गळा म्हणजेच पुढच्या गळ्याचा नेक डीप आणि पुढच्या गळ्याचा आकार कुठला आहे तो, आणि पाठीमागच्या गळ्याचा नेक डीप आणि पाठीमागच्या गळ्याचा आकार, त्याच्यानंतर पाठीमागचा बेल्ट पण आपल्याला मोजावा लागतो आणि आपल्याला बाहीची मापं घ्यायची असतात. तर एवढी सगळी मापं आपल्याला ब्लाऊजचं मार्किंग करण्यासाठी गरजेची असतात. तर ती आपण आता ब्लाऊजवरून कसं घ्यायचं तर ते बघूयात. ब्लाऊज ब्लाऊजचं माप घेताना सगळ्यात आधी आपल्याला चेस्टचं माप घ्यायचं आहे. तर बघा, चेस्टचं माप घेण्यासाठी आपण असं तुम्ही असा हा ब्लाऊज जो आहे तो उलट्या साईडनं करू शकता आणि उलट्या साईडनं तुमचा जिथं मोंडा एंड मोंडा आहे तुमच्या ब्लाऊजचा तर त्या ठिकाणी तुम्हाला चेस्टचं माप घ्यायचं आहे. तर कसं घ्यायचं बघा, तर मी ह्या मोंडा ह्या साईडचं फिटिंगपासून मी मार्जिन त्यात घेत नाही आहे, मी मार्जिन बाजूला सोडायचे आपल्याला. हे जे मार्जिन आहे तर ते आपल्याला साईडला सोडायचे आणि ह्या आतल्या मार्जिनपासून म्हणजेच आतली जी फिटिंगची फायनल टीप आहे तर त्या टीपपासून ते आपल्याला ह्या साईडच्या फायनल टीपपर्यंत आपल्याला मोजायचं आहे. अशा पद्धतीनं टाईट ओढायचं आहे आणि मग आतल्या फिटिंगपासून मार्जिन बाजूला ठेवायचे, तुम्हाला मार्जिन मोजायचं नाही अजिबात त्याच्यामध्ये. तर बघा, या ठिकाणी माझी चेस्ट जी आहे तर ती साडेसतरा आले या ठिकाणी, हे बघा. तर मी पूर्ण पुढच्या साईडची पूर्ण चेस्ट मोजले तर या ठिकाणी माझी आली आहे साडेसतरा. तर साडेसतराचं डबल किती होतंय, डबल होतंय पस्तीस इंच, म्हणजेच माझी चेस्ट किती आहे, पस्तीस आहे. आता ह्या ब्लाऊजला माझ्या पाठीमागचे हुक होते म्हणून माझा पुढचा जो भाग आहे तर तो पूर्ण प्लेन झाला होता. बघा, या पद्धतीनं माझ्या ह्या ब्लाऊजला माझी पाठीमागची हुक आहेत. हा ब्लाऊज माझा पूर्ण असा प्लेन झालाय. मी मी काय केलं, ह्या मोंड्यापासून ह्या मोंड्यापर्यंत मी चेक केलं की किती आहे माझी चेस्ट. तर तो इथून मधून ओपन असेल, बघा मी ओपन असलेला ब्लाऊज घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा कटोरी ब्लाऊज आहे आणि ह्याला पुढचे हुक आहेत. अशा वेळेस चेस्ट कशी चेक करणार तुम्ही, तर ज्या साईडला तुम्ही हुक बसवलेले आहेत म्हणजेच बघा इथं मी हुक बसवलेले आहेत, तर इथून हा जो आपला मोंडा आहे तर तिथून आपल्याला ह्या हुकापर्यंत मोजायचं आहे किती आहे. तुम्हाला अशा पद्धतीने मोजलं तर आणखी सोपं जाईल. बघा, या ठिकाणी मी आर्महोलच्या तिथं टेप ठेवला आहे आणि हुक पट्टी आपली जी का लुक पट्टी आहे तर ती ती मोजायची नाही आहे आपल्याला. ज्या साईडला आपण हुक बसवले त्या साईडचा भाग मोजायचा आहे आपल्याला. तर मी जिथून आपली ही जी बाही आहे ह्या बाहीपासून ही मोंडा आर्महोल आणि इथून सरळ आपल्याला चेक करायचे आणि हुकापर्यंत तर किती आलं यांचं, दहा इंच आले म्हणजेच. आणि आता बघा मी ब्लाऊज माझ्या ब्लाऊजचं मोजत असताना ह्या चेस्टपासून ह्या चेस्टपर्यंत म्हणजे ह्या काखेपासून ह्या काखेपर्यंत मी पूर्ण मोजलं होतं, त्यामुळे मी त्याचा डबल केला होता. आता आपण काय केलंय, फक्त एवढाच पार्ट मोजलाय, म्हणजेच आपल्याला ह्या पार्टचं काय करावं लागेल, चार पट करावं लागेल. आता माझं इथून एवढं आलेलं आहे दहा इंच, तर मी त्याचं चार पट करणार, म्हणजेच दहाचं चार पट केल्यावर होते चाळीस इंच. तर म्हणजेच ह्यांची छाती आहे, म्हणजेच ह्या ब्लाऊजचं जे माप आहे तर ते ह्यांची चेस्ट आहे चाळीस इंच. तर बघा जर तुम्ही ह्या ह्या साईडपासून ह्या साईडपर्यंत जर मोजलं तर तुमची चेस्ट आहे ते तुम्हाला डबल करायची, आणि फक्त ह्या मुंड्यापासून ह्या हुकपट्टीपर्यंत मोजलं तर तुम्हाला त्याचं चार पट करायचं आहे, म्हणजे तेवढी तुमची पूर्ण चेस्ट आहे. तर ही झाली आपली चेस्ट. तर चेस्ट तुम्हाला समजली असेल आतापर्यंत. तर चेस्ट तुम्हाला ह्याच पद्धतीने मोजायचे, खूप महत्त्वाचे असते आपल्या छातीचं माप, त्याच्यावरून बरेचशी माप आपले ठरतात. तर ही झालं आपलं. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं कमरेचं माप घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला वेस्ट घ्यायची आहे. तर वेस्ट कशी घ्यायची ते पण बघूयात आता आपण. तर वेस्ट बघण्यासाठी बघा ही खालच्या साईडला आपली पूर्ण वेस्ट आहे, ही ब्लाऊजची जी पूर्ण आहे खालच्या बाजूला तर ती आपली पूर्ण वेस्ट आहे. तर ही वेस्ट आपल्याला मोजायची आहे. एक तर तुम्ही ह्या टोकापासून टेप ठेवून ते ह्या टोकापर्यंत म्हणजेच हुकपट्टीपर्यंत तुम्ही मोजू शकता, म्हणजे तुम्हाला पूर्ण कंबर मिळेल. आणि जर नसेल तर मग तुम्ही आपण जसं हो, हो छाती मोजली तसंच बघा आपल्याला एक साईडचं म्हणजेच ही जी हुक हुक बसले बसवलेली साईड आहे आपली पुढची फ्रंट साईड आपली हुकाच्या साईडची ती घ्यायची आहे. आणि फिटिंगपासून म्हणजेच ही जी फिटिंग आहे आपली ह्या फिटिंगपासून ते ह्या हुकपट्टीपर्यंत आपल्याला चेक करायचं आहे. मार्जिन सोडायचं आहे बाजूला आणि मार्जिन सोडून हुका हुकपट्टीपर्यंत आपल्याला चेक करायचं आहे. तर बघा या ठिकाणी आठ आले, तर आठचा आठचं चार पट करायचं आहे. तर ह्यांची कंबर आहे बत्तीस इंच, आठचं चार पट केलं मी, तुम्हाला तुमची जेवढं माप येते तर त्याचं तुम्हाला चार पट करायचं आहे. तर या ठिकाणी तुमची कंबर होते. आणि जर तुम्हाला हे चार पट करायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट हे जे खालची जी कमरेची लाय कमरेचं जे माप आहे हे आपण तर ते आप ते तुम्हाला इथून मोजायला सुरुवात करायची, ते पूर्ण इथंपर्यंत मोजून जेवढं येतं आहे तेवढी तुमची कंबर असते. त्याच्यानंतर आपल्याला उंची चेक करायची, पुढची उंची आणि पाठीमागची उंची. तर बघा ब्लाऊजची पुढची उंची चेक करत असताना आपल्याला शोल्डरपासून पुढची, बरेच जण बऱ्याच जणी काय करतात पाठीमागची उंची फक्त चेक करतात आणि त्याच्यावरूनच ब्लाऊजचं मार्किंग करतात, पण आपल्याला आपण आपल्या ब्लाऊजमध्ये आपण पुढच्या उंचीचं मार्क मा माप वापरतो. तर मग आता ब्लाऊजची पुढची उंची कशी घ्यायची, तर बघा त्याच्यासाठी आधी सगळ्यात आधी व्यवस्थित करून घ्यायचा ब्लाऊज आणि वरच्या साईडला ही आपली शोल्डर आहे. तर ह्या शोल्डरपासून खाली पूर्ण आपल्याला चेक करायची उंची. तर आपला हा चेस्टचा भाग आहे तर तो थोडासा असा उठावदार असतो आणि त्याला कव्हर करून आपल्याला पूर्ण खालचा जी चेस्ट आहे तर ती चेक करायची. पण ब्लाऊजवरती तर पूर्ण आपला हा गोळा झालेला असतो एका ठिकाणी, त्यामुळे आपण कसं चेक करणार, तर बघा त्याच्यासाठी काय करायचं आहे, इथून टेप इथून टेप पकडायचा आहे आणि हा खालच्या साईडनं हात मी ह्याला ठेवलाय, ब्लाऊजला ठेवलाय पूर्ण खालच्या साईडनं हात असा ब्लाऊजला ठेवला आहे आणि वरच्या साईडला असा टेप ठेवला आहे. तर मी पूर्ण ब्लाऊजप्रमाणे असा टेप असा फिरवत फिरवत खाली आणणार. पूर्ण आपल्याला चेस्टच्या वरून पण कव्हर करायचं आहे. ब्लाऊज कपडा आपल्याला टेप बरोबर घ्यायचा आहे असा. हे बघा खालच्या साईडनं पण मी असं धरले टाईट टाईट पकडायचं आहे, लूज सोडायचं नाही असं. आणि आपल्याला चेक करायचे. तर बघा ह्या ब्लाऊजची माझी पुढची उंची आहे साडे चौदा, साडे चौदा पंधरा तुम्ही घेऊ शकता, कारण डीप नेक असतं तर त्यावेळेस आपलं आपण ब्लाऊज शिवत असताना बऱ्याच ठिकाणी मायनस पण करतो. म्हणजेच हा माझा ब्लाऊज मी माझ्या पद्धतीने शिवला आहे, त्यामुळे ह्या ब्लाऊजमध्ये मी वरून भरपूर मायनस केलेला आहे, त्यामुळे माझी इथं शिवून चौदा झाले, पण मला अंगात घातल्याच्या नंतर माझे जिथं पाहिजे मला तिथंच मिळते. कारण ज्यावेळेस आपला डीप नेक असतो तर तो पूर्ण असा टाईट होऊन खालच्या साईडला येतो, इथून आपला पूर्ण खाली येतो आणि कमरेला व्यवस्थित बसतो. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण असं टेप ठेवून मोजायची आहे उंची आपल्याला. आणि जर तुम्हाला उंची मोजताना कन्फ्यूज होत असेल की बाबा आपण जी हाईट घेतली तर ती बरोबरच आहे का नाही, चुकली आहे, तर ते जर आपल्याला चेक करायचं असेल तर बघा अशा प्रकारचा चार्ट आहे. ह्या चार्टमध्ये आपल्याला सगळ्या साईजचे मेजरमेंट दिलेले आहेत. तर ह्या चार्टनुसार पण तुम्ही तुमच्या ब्लाऊजचं माप हे चेक करू शकता. तर सगळ्यात आधी आपण चेस्ट तर मोजलेलीच असते. तर आता बघा या ठिकाणी माझी चेस्ट आहे पस्तीस पस्तीस इंच. तर आता ह्या ब्लाऊजमध्ये बघा ब्लाऊज साईज चार्ट म्हणजे जे रेडीमेड ब्लाऊज असतात आपले म्हणजे मार्केटमध्ये मिळतात, तर ते ह्या मापावरून शिवलेले असतात. तर हे जे माप आहे तर ते आपल्या रेग्युलर बॉडीप्रमाणे जेवढं असायला पाहिजे आपल्या छातीनुसार तेवढं त्या हिशोबाने हे चार्ट बनवलेले असतात. तर या ठिकाणी माझी चेस्ट आहे पस्तीस, पण बघा या ठिकाणी साईज दिली आहे, ब्लाऊजची पूर्ण लेंथ दिली आहे, शोल्डर दिले, चेस्ट वेस्ट, शोल्डर ते apex, apex to apex, shoulder ते लोअर चेस्ट, स्लीव लेंथ आणि स्लीवची राऊंड, तर हे सगळं दिलं आहे या ठिकाणी. तर आता आपल्याला सगळ्यात आधी बघायचं चेस्ट किती आहे. जर तुमची तीस असेल तर तुम्हाला ही वरची लाईन चेक करायची, एकोणतीस असेल तरी पण तुम्हाला ही तीसचीच लाईन चेक करायची. आणि जर समजा तुमची एकतीस असेल तर तुम्हाला बत्तीसची लाईन चेंज चेक करायची. तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस असं एक दोन दोन इंचाच्या अंतरावरून तुम्हाला इथं मार्किंग केलेलं आहे, दिलेलं आहे. मग आता बघा या ठिकाणी माझी चेस्ट आहे पस्तीस इंच, तर मी पस्तीस म्हटल्यावर पस्तीस म्हटल्यावर मी जर समजा चौतीस घेतली तर मला लहान होऊ शकतो, ब्लाऊज टाईट होऊ शकतो. पण बघा जर आपला लूज झाला तर आपण अर्धा इंचाची फिटिंग करू शकतो ना ब्लाऊजमध्ये. तर माझी पस्तीस आहे तर मी छत्तीस घेणार चेस्ट. जर तुमची चौतीस असेल तर तुम्हाला चौतीसच हीच लाईन चेक करायची आहे. पण जर माझी पस्तीस आहे तर मी कमी नाही घेऊ शकत, मी जास्त घेणार, एक इंच जास्त घेणार, म्हणजेच मी अर्धा इंचाची फिटिंग केली तर मला बरोबर बसून जातो पस्तीसपर्यंत ब्लाऊज. तर मी छत्तीसचं माप चेक करणार. आता मला छत्तीस ब्लाऊजची, आता मला ह्या ब्लाऊजमध्ये मला हाईटचं कन्फ्युजन आहे, मला हाईट किती घ्यायची हे मला समजत नाहीये. तर मी हाईट मी या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी बघा छत्तीस साईजला हाईट किती दिली आहे, सोळा इंच दिली. ब्लाऊज लेंथ या ठिकाणी पहिल्या साईडला ब्लाऊज लेंथ दिली आहे तर सोळा दिली आहे. म्हणजे समजा तुमची चेस्ट चौतीस असेल तर तुम्ही किती घेऊ शकता, साडे सव्वा पंधरा. आणि जर तुमची हाईट खूप लहान असेल, शॉर्ट असेल तर तुम्ही या ठिकाणी पंधरा पण घेऊ शकता, कमी याच्यापेक्षा अर्धा इंच कमी पण करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे.
पण रेग्युलर जर तुम्हाला ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही ह्या साईडचे इथले जे उंची दिलेली आहे या ठिकाणी तर ती तुम्ही उंची वापरू शकता. जर अर्ध्या इंचाचा समजा तुमच्या ब्लाऊजची उंची पंधरा इंच येत असेल पण या ठिकाणी दिले सोळा इंच, तर तुम्हाला सोळाच इंच घ्यायचं आहे. पण खूप जास्त फरक असेल, तेरा येत असेल आणि इथं दिले सोळा, तर तुम्ही ह्याच्यातून कमी करू शकता. सोळामधून एक एक इंच दोन इंच कमी पण करू शकता. तर अशा पद्धतीने ही तुम्हाला पुढची उंची या चार्टमध्ये बघून चेक करायचं आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे एक इंच, दीड इंच, अर्धा इंच कमी पण करू शकता, वाढवू पण शकता. जर तुम्हाला वाटत असेल सोळा इंच मला कमी वाटते तर तुम्ही सतरा पण इंच घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. ही झाली उंची. आता आपल्याला काय करायचं आहे तर बघा या ठिकाणी माझी चेस्ट आहे. आता माझ्या ब्लाऊजमध्ये उंची आलेली आहे माझी साडे चौदा, इथं दिलेली आहे सोळा, तर मी त्याच्यामधली उंची घेणार, म्हणजेच पुढची उंची मी पंधरा इंच घेणार. आता ही झाली उंची. आपण थोडंसं आपण ह्या ब्लाऊजवरून पण चेक केलं आणि ह्या चार्टमध्ये पण चेक केली उंची, तर आली आहे सोळा इंच, ह्या ब्लाऊजवर आलेली आहे माझी साडे चौदा, तर मी या ठिकाणी घेतली आहे पंधरा इंच, मिडलमध्ये घेतली आहे या दोन्हीच्या. आणि जर तुमच्या साडेपंधरा वगैरे असेल तुमची उंची ब्लाऊजची तर तुम्ही सोळा इंच आरामात घेऊ शकता, त्यात काही प्रॉब्लेम येणार नाही. ह्या म्हणजेच ह्या चा साईज चार्टचा पण तुम्हाला वापर करायचा आहे, कारण अंगावरचं माप घेताना आपल्याला परफेक्ट उंची मिळू शकते, पण ज्यावेळेस आपला ब्लाऊज शिवून कंप्लीट झालेला असतो तर त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी त्यावेळेस पुढचा जो पार्ट असतो तर तो आपला तो राऊंड असतो आणि हा कफ जो आहे तर तो स्ट्रेट आपल्याला मोजता येत नाही, म्हणून आपल्याला उंचीचं माप आपल्याला ह्या चार्टनुसार पण घ्यायचं आहे. तर बघा आता ही झाली आपली पुढची उंची. पाठीमागची उंची आपण घेऊ शकतो मोजून, कारण पाठीमागचा भाग जो आहे तर तो आपला पूर्ण प्लेन असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला असा ब्लाऊज उलटा करायचा आहे आणि उलटा करून आपल्याला ह्या शोल्डरपासून ह्या शोल्डरपासून ते पूर्ण खाली कमरेपर्यंत आपल्याला हाईट चेक करायची. हलकासा आपल्याला हा कपडा जो आहे तो तो टाईट ठेवायचा, असा लूजच सोडून लूज नाही चेक करायचं, थोडासा असा टाईट धरायचा आहे. तर बघा या ठिकाणी माझी पाठीमागची उंची आहे तेरा इंच. तुम्ही पण अशाच पद्धतीनं तुम्हाला शोल्डरपासून खालीपर्यंत तुमची पाठीमागची उंची चेक करायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही ह्याच पद्धतीनं गळा पण चेक करू शकता, तुमचा पाठीमागचा गळा कुठला आहे, किती आहे. तर ह्या शोल्डरपासूनच आपल्याला असा स्टेप ठेवायचा आहे सरळच, आणि हे इथं असं असंच सरळ चेक करायचं आहे. तर या ठिकाणी माझा पाठीमागचा गळा आहे नऊ इंच. असं असं बोट ठेवून तुम्हाला असं चेक करायचं आहे, असं असं चेक करायचं नाही. तर बघा असं क्रॉस चेक केल्यानंतर तुमचं साडेनऊ सव्वा नऊ झाले. तुम्हाला असं सरळ स्टेप ठेवायचा आहे आणि मग असं चेक करायचं आहे तुम्हाला. या ठिकाणी माझा आहे नऊ इंच, तुमचा आठ साडेआठ, तुम्हाला अशाच पद्धतीनं चेक करायचं आहे पाठीमागचा गळा. बघा या ठिकाणी लगेच लिहून पण ठेवायचं आहे. आता पाठीमागचा नेक डीप आहे माझा नऊ इंच आणि पाठीमागची उंची आहे माझी तेरा इंच.
तेरा इंच. तर आता आपल्याला काय करायचं, लगेचच पाठीमागच्या साईडचा बेल्ट पण चेक करायचा. बेल्ट म्हणजे काय असतो बघा, ही जी पट्टी राहिली आपली तर तो आपला बेल्ट असतो पाठीमागचा, तर तो पण आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. म्हणजे माप टाकताना आपल्याला बेल्टचं पण माप लागतं. तर बघा या ठिकाणी माझा पाठीमागचा बेल्ट आहे सव्वा तीन आहे. माझा पाठीमागचा बेल्ट किती आहे, तीन पॉईंट पंचवीस. तर तुम्हाला पण अशाच पद्धतीने मोजायचं आहे आणि जशाला तसा लिहून घ्यायचा आहे. बघा इथं पाठीमागचा बेल्ट तीन पॉईंट पंचवीस. तर आपल्याला पुढची मापं घ्यायची आहेत. तर बघा या ठिकाणी पुढची उंची झाली, पाठीमागची उंची झाली, चेस्ट झाली, वेस्ट झाली, आपल्याला इथं फुल शोल्डर राहिले. तर फुल शोल्डरचं पण माप आपण अशा प्रकारे शिवलेल्या ब्लाऊजवरून घेऊ शकत नाही, कारण ही शोल्डर आपण कशी चेक करणार, ह्या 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 स्लीवपासून ह्या स्लीवपर्यंत आपण चेक करू शकत नाही. तर त्याच्यासाठी पण आपण इथं चार्ट वापरायचा आहे. हा चार्ट पण तुम्ही लिहून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला माप घेते वेळेस कन्फ्यूज होणार नाही. तर आता माझी चेस्ट आहे पस्तीस इंच, पस्तीस इंच. मग मी या चार्टमध्ये चेक करताना छत्तीस वरचाच चेक करणार. आणि या ठिकाणी बघा इथं शोल्डर दिलेली आहे, शोल्डर म्हणून लिहिले. इथं लेंथ दिली, आपण लेंथ घेतलं सोळा आणि इथं लगेच आपल्याला शोल्डर पण घ्यायची आहे. तर सोळा, तर शोल्डर किती आहे, पंधरा इंच आहे. तर मी छत्तीस साईज असेल तुमची तर तुमची फुल शोल्डर येणार पंधरा इंच. जर तुमची साईज चेस्ट चौतीस असेल तर तुमची फुल शोल्डर येईल साडे चौदा इंच. तर या ह्या चार्टप्रमाणे तुम्हाला शोल्डर घ्यायची आहे. या ठिकाणी माझी फुल शोल्डर आहे पंधरा इंच ह्या चार्टमध्ये दिल्याप्रमाणे. आपल्याला काय राहिलंय, शोल्डर ते अपेक्स. तर शोल्डर ते अपेक्सचं पण माप तुम्ही ह्या चार्टनुसार घेऊ शकता. आता सगळ्यात आधी आपण बघूयात शोल्डर ते अपेक्स म्हणजे काय, अपेक्स पॉईंट म्हणजे काय. तर बघा या ठिकाणी जिथं आपली चेस्ट राहते आणि चेस्टचा जो सेंटर पॉईंट असतो आपला, तर त्याला आपण अपेक्स पॉईंट म्हणतो. हा जो आपली ही आपली चेस्ट आहे आणि त्या चेस्टचा जो पॉईंट असतो तर तो आपला अपेक्स पॉईंट असतो. आणि शोल्डर म्हणजेच ही शोल्डर, या शोल्डरपासून ते हे अपेक्सपर्यंतचं माप असतं, तर त्याला आपण शोल्डर ते अपेक्स म्हणतो. हे माप आपल्याला पाहिजे. तर आता बघा ह्या प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये तर आपल्याला अपेक्स पॉईंट सहजासहजी मिळत नाही. जर तुमचा कटोरी ब्लाऊज असेल तर त्या कटोरी ब्लाऊजला इथं आपण टक्स दिलेला असतो आणि जो टक्स जिथं एंड होतो तर त्या ठिकाणी तुम्हाला मोजायचं आहे. पण कसं, इथं शोल्डर शोल्डरच्या जवळ आपल्याला टेप ठेवायचं आहे आणि असं स्ट्रेट खाली यायचं आहे. जिथं आपला अपेक्स पॉईंट आहे म्हणजे जिथं आपला टक्स आहे, कटोरी ब्लाऊजचा टक्स आहे, तर त्या टक्सपर्यंतचं अंतर आपल्याला मोजायचं आहे. शोल्डरपासून ते त्या टक्सपर्यंतचं अंतर किती येते. आणि जर प्रिन्सेस कट वगैरे असेल तर तुम्ही ह्या चार्टमध्ये सांगितल्याप्रमाणे पण तुम्ही माप घेऊ शकता. बघा या ठिकाणी दिलेलं आहे साईजनुसार, प्रत्येकाच्या साईजनुसार अपेक्स पॉईंटचं माप दिलेलं आहे या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी शोल्डर ते अपेक्स आहे दहा इंच. तर मी या ठिकाणी शोल्डर ते अपेक्स दहा घेणार. आणि अपेक्स ते अपेक्सचं पण मार्किंग हे आपल्याला ह्या चार्टमध्ये दिलेलं आहे. तर या ठिकाणी आठ इंच आहे, आपण या चार्टवरचं पण घेऊ शकतो आणि रीचेक करायचं असेल आपल्याला तर बघा अपेक्स टू अपेक्स म्हणजे काय, आता बघा हे झालं शोल्डरपासून अपेक्स पॉईंटपर्यंत, शोल्डर ते अपेक्स झालं. आता आपल्याला अपेक्स टू अपेक्स म्हणजेच ह्या अपेक्सपासून ते ह्या अपेक्सपर्यंत ह्या दोन्हीतलं अंतर आपल्याला चेक करायचं किती आहे, ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंतचं अंतर. तर बघा ते कसं चेक करणार, ह्या चार्टमध्ये पण दिलेलं आहे, तुम्ही ह्या चार्टमधलं पण तुम्ही बिनधास्त वापरू शकता, ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार आहे. आणि जर तुम्हाला नाही ब्लाऊजवरूनच चेक करायचं असेल तर बघा हा कटोरी ब्लाऊज आहे आपला. तर बघा या ठिकाणी इथं आपला टक्स आहे कटोरी ब्लाऊजचा, तर ह्या टक्सपासून ते ह्या पट्टीपर्यंत जी आपली हुकाची पट्टी आहे ती मोजायची आहे आपल्याला. ह्या टक्सपासून ते हुकाच्या पट्टीपर्यंत जेवढं अंतर आहे ते मोजायचे. तर बघा चार पॉईंट पंचवीस आहे यांचं, ह्या ब्लाऊजचं आहे चार पॉईंट पंचवीस, तर चार पॉईंट पंचवीसचा डबल साडेआठ आलेला आहे, म्हणजेच तुमचा अपेक्स पॉईंट किती आहे, apex apex to apex साडेआठ इंच आहे. असं तुम्ही चेक करू शकता जर तुम्हाला ब्लाऊजवरून मोजायचं असेल तर. म्हणजेच जिथं आपला हा आपला कटोरी ब्लाऊज आहे, या कटोरी ब्लाऊजचा आपला टक्स जिथं आहे तर त्या टक्सपासून ते हुकपट्टीपर्यंत, त्या टक्सपासून ते ह्या हुकाच्या पट्टीपर्यंत जेवढं अंतर आहे तर ते मोजायचं आहे. आणि ते झालं आपला अपेक्स टू अपेक्स, त्याचा डबल केलं का हे झालं आपलं अपेक्स टू अपेक्स. आणि जर तुम्हाला इथं कन्फ्यूज होत असेल तर तुम्ही या चार्टमध्ये पण बघू शकता, तुमच्या साईजनुसार बघा इथं अपेक्स टू अपेक्सचं मार्किंग दिलेलं आहे. तर या ठिकाणी चेस्ट आहे छत्तीस, तुम्हाला आधी चेस्ट लक्षात घ्यायचे, चेस्ट सिलेक्ट करायचे आणि मग त्या लाईनमधले तुम्हाला सगळे मार्किंग बघायचे. तर या ठिकाणी तुम्हाला क वेस्ट जे आहे तर ती वेस्ट मात्र तुम्हाला या चार्टमधली बघायची नाही. चेस्ट आणि वेस्टचं अंतर जे माप जे आहे तर ते आपल्याला ब्लाऊजवरून काढता येतं. कसं काढता येतं ते मी आता तुम्हाला सांगितलंय. त्या सांगितल्याप्रमाणे तुम्ही चेस्ट आणि वेस्टचं मार्किंग तुम्हाला ब्लाऊजवरूनच घ्यायचं आहे. फुल शोल्डरचं माप तुम्हाला ह्या चार्टमधलं बघायचं आहे. पुढच्या उंचीचं पण माप तुम्ही चार्टमधलं बघू शकता. अपेक्स टू अपेक्स, शोल्डर ते अपेक्स, शोल्डर ते लोअर चेस्ट, ही मापं तुम्ही ह्या चार्टमध्ये बघायची आहेत. म्हणूनच मी हा चार्ट तुम्हाला या ठिकाणी दाखवलेला आहे आणि ह्या चार्ट तुम्ही लिहून घेऊन ह्या मापाप्रमाणे तुम्ही मार्किंग करू शकता. जर तुमच्याकडे कस्टमर आलेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला बॉडी मेजरमेंटच घ्यायचं आहे आणि आणि आपल्याला आपल्याजवळ राहावं म्हणून एक मापाचं ब्लाऊज तुम्हाला ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर आपण चेक करू शकतो की आपलं जे मा शिवून झालेलं आहे तर ते बरोबर आहे का नाही, त्याला लावून बघू शकतो. ह्याच्यासाठी आपल्याला आपल्या खात्रीसाठी आपल्याला एक मापाचा ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे आणि शक्यतो तुम्हाला अंगावरचाच माप घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. चेस्ट आहे छत्तीस, तर मी ह्या चेस्टमध्ये बघा या ठिकाणी अपेक्स टू अपेक्स माझा दिलेला आहे आठ इंच. तर मी जर आठ इंच अपेक्स टू अपेक्स घेतला तर माझ्या चेस्टनुसार हे अपेक्स टू अपेक्स मार्किंग एकदम परफेक्ट बसणार आहे. अपेक्स टू अपेक्स आहे माझा आठ इंच. शोल्डर ते लोअर चेस्ट, आता शोल्डर ते लोअर चेस्ट म्हणजेच आपली जी फिगर आहे, समजा हा ब्लाऊज आहे आपला, ही आपली चेस्ट आहे, तर ही झाली चेस्ट आपली. तर ह्या चे ह्या शोल्डरपासून ह्या शोल्डरपासून ते पूर्ण चेस्ट कव्हर करून ह्या खालच्या लोअर चेस्टपर्यंत, ह्या लोअर चेस्ट जिथं आपली चेस्ट संपते तिथंपर्यंतचं माप म्हणजे आपलं लोअर चेस्टचं माप असतं. दिलेलं आहे तुम्ही तुमच्या साईजनुसार चेस्ट छातीनुसार तुम्ही तुमचा लोअर चेस्टचं मार्किंग तुम्हाला या चार्टमधलं बघायचं आहे. तर बघा या ठिकाणी माझी चेस्ट आहे छत्तीस इंच, तर माझी लोअर चेस्ट येते साडेतेरा इंच. तर बघा या ठिकाणी आता आपलं राहिले काय फक्त रेडी शोल्डर. तर रेडी शोल्डर सोपा आहे. रेडी शोल्डर म्हणजेच काय बघा, फुल शोल्डर म्हणजे आपलं ह्या खांद्यापासून ते ह्या खांद्यापर्यंतचं माप आपलं फुल शोल्डर असतं. आणि रेडी शोल्डर म्हणजेच आपली तयार शोल्डर म्हणजेच ब्लाऊजची शोल्डर, ही झाली आपली ब्लाऊज रेडी शोल्डर, म्हणजेच ही इथून एवढं अंतर असतं ना तर ते आपलं रेडी शोल्डरचं माप असतं. तर ते रेडी शोल्डरचं माप आपण ब्लाऊजवरून आरामात घेऊ शकतो आणि कन्फर्म घेऊ शकतो. तर ते ही जी ब्लाऊज आहे आपला, तर ही झाली आपली बाहीपासून ते गळ्यापर्यंत जे असते तर ती आपली रेडी शोल्डर असते. तर तिथं आपल्याला असं पद्धतीने टेप ठेवायचं आहे आणि चेक करायचं आहे किती आहे. बघा या ठिकाणी माझे आहे अडीच इंच. तुम्हाला असंच चेक करायचं आहे, जेवढं आहे तेवढं तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. तर रेडी शोल्डर आहे अडीच इंच. आता आपल्याला पुढचा गळा म्हणजेच पुढच्या गळ्याची उंची, जसं आपण पाठीमागच्या गळ्याची उंची घेतली तसंच आपण पुढच्या गळ्याची पण उंची ठेव घ्यायची. ह्या शोल्डर पस शोल्डरजवळ टेप ठेवायचा असा सरळ आणि चेक करायचं आहे आपल्याला उंची किती आहे. तर त्याच्यासाठी सरळ ब्लाऊज ठेवायचा आहे, हा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे ब्लाऊज. आणि असं सेट केल्याच्या नंतर आपल्याला शोल्डरच्या तिथं टेप ठेवायचा आहे असा वरून, असा टे शोल्डरजवळ टेप ठेवून खाली आपल्याला चेक करायचे आपल्या गळ्याची उंची कुठंपर्यंत आली आहे. तर बघा या ठिकाणी ह्या ब्लाऊजमध्ये माझ्या गळ्याची उंची आहे साडेपाच इंच, साडेपाच इंच. आता नेक शेप, गळ्याचा आकार. तर गळ्याचा आकार तुम्ही कस्टमरला विचारून विचारू शकता, तुम्हाला गोल गळा गोल गळा पाहिजे, चौकोनी गळा पाहिजे, sweet heart, V leaf neck, V neck, तुम्हाला कुठला जो तुमच्या आवडीप्रमाणे गळा ठेवायचा आहे तर तो तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. त्याचा आकार, बेल्ट, बेल्ट म्हणजेच काय तर बघा इथं आपला गळा एंड होते, ह्या गळ्यापासून ते खालचं अंतर, हे अंतर म्हणजेच आपला बेल्ट असतो. हा बेल्ट किती आहे तर तो मोजायचा आहे आणि या ठिकाणी लिहायचा आहे. म्हणजे आता आपल्याला बाही बाहीचं माप घ्यायचं आहे ब्लाऊजवरून. तर बाहीची लांबी घ्यावी लागते सगळ्यात आधी. तर ह्या शोल्डर शोल्डर जॉईंटपासून खाली आपल्याला बाहीची उंची चेक करायची. बघा इथून खाली किती आहे. हा जो कपडा आहे आपल्याला तो लूज ठेवायचा नाही, हलकासा आपल्याला टाईटच ठेवायचा आहे. तर बघा या ठिकाणी ह्यांची पुढची उंची, बाहीची उंची आहे साडे दहा इंच. शॉर्ट असेल तर तीन चार पाच तुमची जेवढी आहे असेल हाईट तेवढी तुम्हाला मोजायची. आणि आता आपल्याला तिथंच राऊंड चेक करायचे म्हणजे दंडघेर, बाहीची रुंदी मोजायची. तर ही झाली आपली उंची. उंची आपल्याला शोल्डरपासून ते खाली उंची मोजायची आहे.
आणि उंची मोजून झाल्यानंतर आपल्याला दंडघेर मोजायचे, म्हणजेच आपल्याला हा दंडघेर मोजायचा आहे. तर त्याच्यासाठी जसा जसा आहे ब्लाऊज तसंच ठेवायचं आहे आपल्याला आणि इथून चेक करायचं आहे किती आहे. बघा पाच पॉईंट पंच्याहत्तर आले, तर तेवढं तुमचा दंडघेर असतो. ज्यावेळेस तुमची बाही लांब असेल तर त्यावेळेस तुम्हाला पाच इंचावरती पण एक अंतर घ्यायचं असतं. तर तर ते तुम्हाला कसं घ्यायचं बघा, असं शोल्डरपासून पाच इंचावरती टेप ठेवायचा आहे आणि तिथूनच तुम्हाला असं दंडघेर चेक करायचं आहे. बघा इथं आलेला आहे साडेसहा इंच आलाय, म्हणजेच पाच इंचावरती यांचा दंड आहे साडेसहा रुंदी आणि साडेदहावरती ह्यांचे दंडघेर आहे पाच पॉईंट पंच्याहत्तर, म्हणजे इथं जास्त आहे इथं कमी आहे. म्हणून ज्यावेळेस आपली लांब बाही असते तर त्यावेळेस आपल्याला पाच इंचावरचं पण मार्किंग दंडघेर मोजायचा आहे आणि साडेदहा म्हणजे तुमच्या पूर्ण उंचीचं जेवढं अंतर आहे तिथं पण तुम्हाला दंडघेर मोजायचा आहे. वरती दंड बाहीची रुंदी आहे पाच पॉईंट पंच्याहत्तर, पाच इंचावरती रुंदी आहे साडेसहा इंच. तर अशा पद्धतीने बाहीची आपल्याला उंची आणि रुंदी चेक करायची. तर बघा ही जी मापं घेतो आपण ब्लाऊजवरती तर कन्फ्यूज व्हायचं नाही आहे तुम्हाला, कसं घेतलं काय घेतलं. तुम्हाला डायरेक्ट काय करायचंय बघा, छातीचं माप तुम्हाला ब्लाऊजवरून घ्यायचंय, कमरेचं पण माप तुम्हाला ब्लाऊजवरूनच घ्यायचंय. त्याच्यानंतर पुढची उंची, पाठीमागची उंची पण तुम्ही ब्लाऊजवरूनच घेऊ शकता आणि हे जे रेडी शोल्डर आहे तर हे पण तुम्हाला ब्लाऊजवरून घ्यायचंय. पुढचा गळा, पाठीमागचा गळा, पाठीमागचा बेल्ट, बाही हे सगळी मापं तुम्हाला ब्लाऊजवरून घ्यायची आहेत आणि ही तुम्ही फिक्स घेऊ शकता, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुम्हाला घ्यायचे. पण हे जी मापं आहेत म्हणजेच फुल शोल्डर, पुढची उंची, शोल्डर ते अपेक्स, अपेक्स ते अपेक्स आणि शोल्डर ते लोअर चेस्ट, एक दोन तीन चार पाच, ही जी पाच मापं आहेत तर ती तुम्हाला ह्या चार्टमधली घ्यायची आहेत. म्हणजेच ह्या चार्टमध्ये दिलेलं आहे तुमच्या चेस्टनुसार, तर ह्या चार्टमधले बघून तुम्हाला ही मापं लिहायची आहेत आणि मग तुम्ही ब्लाऊजचं मार्किंग करू शकता. पण मी या ब्लाऊजमध्ये व्यवस्थित समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे ह्या व्हिडिओमध्ये.